सोलापूर एकाच दिवशी होणार दोनशे पन्नास कर्मचारी निवृत्त. जिल्ह्याचे मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या सेवेतून येत्या एकतीस मे रोजी सुमारे दोनशे पन्नास कर्मचारी निवृत्त होत आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे लाभ देण्यासाठी सुट्टीतही विशेष शिबिर आयोजित केले आहे. जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या मदतीने आयोजिलेल्या या विशेष शिबिरात निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे लाभ वेळेत मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. जुन्या काळात अधिकृत जन्मदाखला नसलेल्या मुलांना शाळेत दाखल करताना तेथील शिक्षकांकडून शाळा शिक्षकांकडून शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवसाची एक जून हीच तारीख मुलांचा जन्मतारीख म्हणून नोंद केली जात असे. गुरुजींनी नोंद केलेली विद्यार्थ्यांची एक जून ही जन्मतारीख अद्यापर्यंत चालत आली आहे. ही जन्मतारीख घेऊन शासकीय निमशासकीय सेवेत कार्यरत असलेले अनेक अधिकारी व कर्मचारी एकतीस मे रोजी सेवानिवृत्त होतात. जिल्हा परिषदेत एकतीस मे रोजी एकाच दिवशी असे विविध विभागातील सुमारे अडीचशे कर्मचारी निवृत्ती होत आहेत. या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्याच दिवशी त्यांच्या सेवेचे सर्व लाभ द्यावेत अशा सूचना दिलेल्या आहेत.